हॅलो मित्रांनो, चला आज आमचं तुम्हाला गार्डन दाखवते वरती, आमच्या सोसायटीचं गार्डन. हे आहे आमच्या सोसायटीचं गार्डन. आता तर दुपारची वेळ आहे म्हणून कुणी आहे नाही, बट सायंकाळी इथे खूप गर्दी असते, लहान लहान मुलांची गर्दी असते इथं. कसं वाटलं आमचं गार्डन? इथून हा सरळ रस्ता आहे, तो चौक आहे आणि खाली सिटी बसेस थांबतात, आमच्या नागपूरच्या सिटी बसेस. हा माझा मेकअप, हे टिकली बघून तुम्ही विचार करत असेल. ॲक्च्युली मी दुपारी थोडा शूट केलं होतं, जे की तुम्ही माझे व्हिडिओज बघत नाही. शॉर्ट्स व्हिडिओ शॉर्ट्स व्हिडिओमध्ये माझे खूप व्हिडिओज आहे जे तुम्ही अजूनपर्यंत माझे बघितले नाही. बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर आवडत असेल तर आपल्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये पर्यंत पोहोचवा. तर आज आमच्या गार्डनचे दर्शन मी तुम्हाला करून दाखवले.
साईडला बिल्डिंग बनली आहे आमची. आमची ए विंग आहे, ते बी विंग आहे. कुणाला फ्लॅट बुक करायचं असेल तर सांगा इथे. चला थोडा वेळ बसूया. आमच्या जॅकला आणलं असतं तर बरं झालं असतं, तो थोडासा खेळला पण असता. सायंकाळी त्याला आणू नाही शकत, लहान लहान मुलं असतात आणि मग ते ओरडतात, घाबरतात. असं आमचं गार्डन आहे. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. नवीन नवीन काहीतरी अजून दाखवते मी तुम्हाला. बाय. स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.